नमस्कार, मी Baji Darade. आज आपल्यासाठी घेऊन आलेलो एक फेरीटेल असलेला माणूस. फेरीटेल याच्यासाठी म्हणतोय मी की 12वीमध्ये 3दा फेल झालेला माणूस पोस्टडॉक करतो आणि तो डायबिटीस प्लस गट मायक्रोबायोममध्ये हा PhD complete करून जगातल्या टॉप 10 लॅबपैकी एक लॅब इटलीतील लॅबमध्ये ॲज अ सायंटिस्ट किंवा ॲज अ रिसर्चर म्हणून काम करतोय. अशीच फेरीटेल तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणि सर्वांसाठी अतिशय मोटिवेशनल स्टोरी ही. तो विद्यार्थी असेल, उद्योजक असेल, जनरल लाईफमध्ये प्रॉब्लेमने कंटाळलेले लोक असतील तर त्यांच्यासाठी प्रचंड ऊर्जा देणारी ही व्यक्ती, ही स्टोरी आज तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. सर्वांनी शेवटपर्यंत हा पॉडकास्ट नक्की बघा, खूप काही शिकायला मिळेल. तर मी आपल्याला इंट्रोड्यूस करतोय डॉक्टर अक्षय गायके यांना.
नमस्कार बाजी सर, धन्यवाद तुम्ही मला या पॉडकास्टमध्ये बोलवल्याबद्दल, मी तुमचा आभारी आहे.
अक्षय सरांना मी पहिला क्वेश्चन विचारतोय. सर, तुम्ही 12वीला 3 अटेम्प्ट दिले, तर 12वीला 3 अटेम्प्ट दिल्यानंतर तुम्ही असं काय मोटिवेशन मिळालं की तुम्ही डायरेक्ट एकदम सायंटिस्टपर्यंत पोहोचले?
ॲक्च्युली 12वीला फेल झाल्यानंतर मला पण असंच वाटलं होतं की आता माझं सगळं आयुष्य संपलंय. बरीच लोकं मला नावं ठेवत होती आणि मला असं वेड्यात काढत होती लोक की अरे तू 12वीला कसं काय नापास झाला, 12वीला कोण नापास होतं का? तर जनरली कसं आहे, फेल होणं न होणं हे आपल्या हातात नसतं. आपण आपले प्रयत्न चालूच ठेवतो आणि हे प्रयत्न चालू ठेवत असताना कुठेतरी अपयश येत असतं, तर ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. हे त्या वयामध्ये मला कळत नव्हतं, म्हणून मी सेकंड अटेम्प्ट दिला. सेकंड अटेम्प्टमध्ये पण फेल झालो आणि नंतर सेकंड अटेम्प्ट नंतर मी थोडा विचार केला, मी थोडं एक शांत बसून विचार केला की अरे आपलं काय चुकतंय, आपण काय केलं पाहिजे. मग मला आत्महत्येचे पण विचार येत होते. मग मी असं विचार केला की आत्महत्या करून तर काय साध्य होणार नाहीये, त्याच्याने कोणाला काय फायदा होणार नाही, ना कोणाला तोटा होणार आहे, ना आपल्यामुळे कोणाला फरक पडणार आहे. मग मी नंतर विचार केला की अरे चला एक शेवटचा अटेम्प्ट देऊन बघूया. आणि या अटेम्प्ट देण्याचं कारण हे होतं की माझ्यासारखे बरेच लोक फेल होतात, पण ते समाजासमोर कधी येतच नाहीत किंवा त्यांच्या स्टोऱ्या किंवा त्यांच्याबद्दल कोणी बोलतच नाही, त्यांना कोणी सहानुभूती देतच नाही. या अनुषंगाने मी विचार केला की जाऊ दे, आपण एक अटेम्प्ट दिल्यानंतर काहीतरी चेंज होईल आपल्या आयुष्यामध्ये. आणि म्हणून मी विचार केला की 12वी करता करता, म्हणजे 12वीचा जो शेवटचा अटेम्प्ट करता करता आपण असं काहीतरी केलं पाहिजे की ज्याच्यानी समाजाला काहीतरी फायदा होईल. म्हणजे नुसतंच एक जनरल डिग्री घेणं, जॉब करणं हे मला करायचंच नव्हतं माझ्या आयुष्यामध्ये. आपण काहीतरी करून शिकून समाजासाठी काहीतरी देणं लागतो किंवा नाही का, हे त्या वयात मला समजत होतं, पण मला असं गायडन्स नव्हता. म्हणूनच मी ठरवलं की मला या क्षेत्रात काहीतरी करता येईल आणि याचा समाजासाठी काहीतरी उपयोग होईल आणि या क्षेत्रात मला टॉपला जाता येईल, यासाठीच मी हा विषय निवडला आणि मी बायोटेकमध्ये माझं करिअर केलं.
अक्षय सर, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुमचं 12वी तुम्ही पास झालात, तुमचा त्यानंतरचा जो बॅचलर आणि मास्टर डिग्रीचा जो प्रवास आहे तो तुमचा कुणासोबत झाला आणि कसा झाला, याच्याबद्दल जर प्रेक्षकांना थोडं सांगितलं तर त्यांना पण आवडेल ते ऐकायला.
12वीनंतर मी प्रवरानगर इथे PVP college इथे ॲडमिशन घेतलं. तिथं मी बायोटेक्नॉलॉजीमध्ये BSc केली आणि तिथं वेगवेगळे शिक्षक होते ज्यांनी मला वेगवेगळ्या विषयांमध्ये चांगलं मार्गदर्शन केलं, वेळोवेळी मदत केली. नवीन नवीन आम्ही प्रोजेक्ट्स डिझाईन करायचो, छोटे छोटे प्रोजेक्ट्स डिझाईन करायचो. त्याच्यातून मला या विषयामध्ये थोडासा एक डीप डाईव्ह जाण्यासाठी मला एक प्रोत्साहन भेटलं. म्हणून तो त्याचा फायदा मला असा झाला की या क्षेत्रामध्ये नवीन काय घडतंय, म्हणजे त्यावेळेस गुगल किंवा ह्या गोष्टी खूप कमी प्रमाणात वापरल्या जायच्या, पण त्या कॉलेजमध्ये मला त्याचा पण एक हातभार लागला की मी गुगल किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊन नवीन नवीन गोष्टी शोधण्याचा प्रयत्न केला. नवीन नवीन टॉपिक आम्ही डिस्कस करत होतो त्या ठिकाणी. आणि या प्रवरानगरच्या जर्नीमध्ये, 3 वर्षाच्या जर्नीमध्ये मला जो काही अनुभव भेटला, जे काही नॉलेज भेटलं, त्याचा वापर मला मास्टर्ससाठी झाला.
अक्षय सर, मला तुम्हाला सांगायला आवडेल की माझं पण प्रवरानगरमध्येच बॅचलर झालेलं आहे आणि प्रवरानगरचं कॉलेज, त्याचं कॅम्पस अतिशय निसर्गरम्य आहे, सुंदर आहेत आणि तिथं कुठलाही विद्यार्थी, बाहेरून आलेले विद्यार्थी असतात किंवा तिथले विद्यार्थी असतात, त्या निसर्गरम्य वातावरणात एक वेगळाच माहोल तयार होतो. तिथे एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट तयार होतं. तिथले मित्रमैत्रिणी असतील, शिक्षक असतील, तिथले जे निसर्गरम्य वातावरण असतं त्याच्यात आपली ऊर्जा बदलून जाते.
नक्कीच नक्कीच बाजी सर, तुम्ही जे बोलले ते खरं आहे. कारण त्या एन्व्हायरमेंटमध्ये मी एवढा डेव्हलप झालो, म्हणजे 12वीला नापास झाल्यानंतर जे मला माझं मोटिवेशन गेलं होतं, माझा एक कॉन्फिडन्स गेला होता, तो सगळा रिबिल्ड झाला. मला खूप सारे मित्रमैत्रिणी भेटले, ग्रामीण भागातले, शहरी भागातले खूप सारे लोक तिथे येतात. आणि त्या एन्व्हायरमेंटमध्ये मी स्वतःला डेव्हलप केलं किंवा मी तसं घडत गेलो. आणि त्यानंतरच मास्टर्ससाठी पुन्हा बारामतीला अप्लाय केलं. बारामतीमध्ये विद्याप्रतिष्ठान स्कूल ऑफ बायोटेक्नॉलॉजी येथून मी माझं मास्टर्स कंप्लीट केलं. तिथेही मला खूप सारे नवीन मित्र भेटले, तिथले शिक्षकही चांगले होते. आम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या टॉपिक्स असतात आमचे, बायोटेकमध्ये वेगवेगळे विषय होते, या विषयांमध्ये मार्गदर्शन भेटलं. तिथं आम्ही एक्स्ट्रा प्रोजेक्ट्स करायचो, अपार्ट फ्रॉम म्हणजे आपले जे डेझर्टेशन प्रोजेक्ट असतात किंवा मास्टर्स प्रोजेक्ट असतात, त्या व्यतिरिक्त मला वेगवेगळे प्रोजेक्ट्स करण्यासाठी तिथल्या लोकांनी, तिथल्या शिक्षकांनी मला वाव दिला, त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि मी त्याचा अनुभव घेऊन अजून नवीन नवीन विषयांमध्ये रिसर्च करायचा प्रयत्न केला. छोटे छोटे विषय होते, खूप मोठे प्रोजेक्ट्स केले नाहीत, पण त्या छोट्या छोट्या विषयांचा एक अनुभव घेऊन मला बऱ्याच गोष्टी कळल्या आणि त्याचा मला एक फायदा झाला की मला पुढे जाऊन या विषयामध्येच काहीतरी करावं, म्हणजे या विषयामध्ये PhD करावी किंवा या विषयामध्ये पुढे मोठ्या लेवलला जाऊन संशोधन करावं, याचा एक बेस तयार झाला असं म्हणू शकतो.
अक्षय सर, तुमची बॅचलर आणि मास्टरची जर्नी खूप छान होती. त्यातला म्हणजे कॉमन फॅक्टर आपलं PVP college निघालं आणि अतिशय सुंदर कॅम्पस असलेलं, अतिशय सुंदर वातावरण असलेलं हे PVP college आहेत विखे पाटील यांचं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण.
तुमची जी PhDची जर्नी आहे, तुमचं जे डायबिटीज किंवा गट मायक्रोबायोममध्ये तुम्ही जे PhD complete केली, ही जी जर्नी तुमची सुरू झाली, या जर्नीचा बेस काहीतरी सुरू झाला असेल आफ्टर मास्टर डिग्री, कुठेतरी तुम्ही इंटर्नशिप किंवा कुठेतरी जॉब जॉईन केला असेल आणि असं काही झालंय का तुमच्या लाईफमध्ये, ते जरा सांगा ना आपल्या प्रेक्षकांना.
नक्कीच. विद्याप्रतिष्ठानमधून पासआउट झाल्यानंतर आम्हाला कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या आल्या होत्या आणि माझं तिथं पण सिलेक्शन झालं होतं. पण मला रुटीन जॉब करायचा नसल्या कारणाने मी थोडा गॅप घेतला. 2-3 महिने मी घरी बसून शांतपणे विचार केला की मी रिसर्चमध्ये काय करू शकतो आणि मी कसं कुठे अप्लाय करू शकतो, पुढे काय संधी निर्माण होतील याचा मी विचार केला. आणि हे करत असताना मला पुण्यामध्ये KM hospital research centre Vadhu यांच्याकडे एक ओपनिंग होती एका प्रोजेक्टची. त्या प्रोजेक्टमध्ये मी ॲप्लिकेशन्स करून माझं तिथं सिलेक्शन झालं. आणि ते करत असताना माझी ओळख पुण्याच्या नॅशनल सेंटर फॉर सेल सायन्समधील डॉक्टर योगेश शौशे यांच्याशी झाली. त्यांच्याशी डिस्कशन करत असताना मला हे समजलं की मला याच विषयामध्ये PhD करायची आहे, याच विषयामध्ये करिअर करायचं आहे. आणि हे डिस्कशन चालू असताना आमचे वेगवेगळ्या विषयांवरती डिस्कशन झाले की कोणता विषय घ्यावा, PhDसाठी कोणता विषय घ्यावा. यामध्ये त्यांनी मग मला एक सजेस्ट केलं की डायबिटीस हा विषय खूप उत्तम आहे. आणि मी पण विचार केला की भारतामध्ये डायबिटीस पेशंटची संख्या खूप आहे, म्हणजे आपण जगामध्ये टॉप 3 देशांमध्ये आहोत की ज्यांच्यामध्ये डायबिटीस हा खूप आहे. मग हा विचार केल्यानंतर मी ठरवलं की डायबिटीस आणि गट मायक्रोबायोम याचा अभ्यास करून आपण डायबिटीस कमी करण्यासाठी, डायबिटीसचा इफेक्ट कमी करण्यासाठी किंवा डायबिटीस रिव्हर्सल करण्यासाठी काही करू शकतो का. इथेच मला माझ्या करिअरची वाट सापडली आणि मी ठरवलं की मी डायबिटीस आणि गट मायक्रोबायोममध्येच PhD करणार.
अक्षय सर, तुमची जी PhDची जर्नी आहे, म्हणजे तिच्यात तुम्हाला भरपूर सारे अनुभव आले असतील, काही प्रॉब्लेम्स आले असतील, असे प्रॉब्लेम्स असतील की ज्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं काढायचं, तुम्ही स्टक झाला असाल, तर ही जर्नी कशी होती तुमची आणि तुम्ही ही वाटचाल म्हणजे किती सुंदर होती किंवा कशी होती, ते थोडंसं प्रेक्षकांना तुमच्या भाषेत सांगा, तुमच्या शब्दांमध्ये सांगा.
नक्कीच. प्रॉब्लेम तर भरपूर आले PhD करताना. PhD करणं हा काही सोपा विषय नाही आहे. PhD करताना तुम्हाला बऱ्याच अडचणी येतात. मलाही भरपूर अडचणी आल्या, जसं की काम करत असताना वेगवेगळे टॉपिक्स असतात आमच्या प्रोजेक्ट्समध्ये, जे एक एक टॉपिक कंप्लीट केल्याशिवाय तुम्ही पुढच्या ऑब्जेक्टिव्हला जाऊ शकत नाही. असं करत असताना माझा बराच वेळ गेला. मी कधी कधी रात्री पण लॅबमध्ये काम करत होतो, म्हणजे रात्रीचा दिवस दिवसाची रात्र असं चालू होतं. काही दिवस असं करत करत असताना कधी कधी फेल्युअर पण असं आलंय की एवढं सगळं एक्सपेरिमेंट केल्यानंतर आपण पुन्हा झिरोपासून स्टार्ट करणं, अशा वेळेस जे प्रॉब्लेम्स येतात ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हा एकच मार्ग तुमच्या समोर असतो. आणि असं करत असताना जर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तर अशा बरेच एक्सपेरिमेंट्स माझे फेल गेले. मी जवळपास 3 ते 4 वर्ष म्हणजे सॅम्पल कलेक्शनपासून ते PhDचा शेवटचा टप्पा जो असतो थेसिस लिहिण्यापर्यंत, याच्यामध्ये खूप पैलू असतात, खूप टप्पे असतात. तर सॅम्पल कलेक्शनला पण मला भरपूर अडचणी आल्या, म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स, लोकांशी बोलणं, लोकांशी कनेक्शन्स करणं आणि पेशंटशी त्यांच्याशी डिस्कशन्स करणं, याच्यातून मला वेगवेगळे पॉईंट्स कळत गेले की पेशंटची मानसिकता काय आहे, आपण त्यांना कसं सांगू शकतो की डायबिटीस रिव्हर्सल करण्यामध्ये आम्ही काय संशोधन करतोय, इथपासून ते वेगवेगळे टेक्निकल गोष्टी आहेत आमच्या याच्यामध्ये मायक्रोबायोम रिसर्चमध्ये. त्याच्यामध्ये पण मला अडचणी आल्या. जवळपास माझे 2 वर्ष असे गेले की मी एका प्रॉब्लेमवरती स्टक झालो, एका ऑब्जेक्टिव्हवरती स्टक झालो, तो माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हता. त्याच्यातच माझा वेळ जात जात मी त्याच्यामध्येच काम करत गेलो, परत फेल, परत काम, हे असं करत असताना 2 वर्षानंतर मला त्या ऑब्जेक्टिव्हमध्ये यश आलं, तो माझा ऑब्जेक्टिव्ह पूर्ण झाला आणि मग मी पुढच्या टप्प्याला गेलो. असं बरेचसे प्रॉब्लेम्स आले, पण याच्यामध्ये मला असं झालं की माझे गाईड्स असतील, माझे 2 गाईड होते, माझे गाईड किंवा माझ्या NCMR NCCS या इन्स्टिट्यूटमध्ये बरेचसे को वर्कर्स होते, सायंटिस्ट होते, काही माझे मित्र होते, काही सिनियर्स होते, यांनी वेळोवेळी मला हेल्प केली आहे. वेळोवेळी मला मदत केल्यानंतर मी काही गोष्टी नवीन शिकलो, नवीन टेक्नॉलॉजी शिकलो. हे जे मायक्रोबायोम हा रिसर्च होता हा इंडियामध्ये खूप नवीन होता. आम्ही हे नवीन गोष्टी शिकत शिकत याच्यामध्ये काम केलं आणि एक प्रकारचं उत्तम रिसर्च करून दाखवलं.
अक्षय सर, तुमची PhD झाली, इथपर्यंतचा प्रवास फार सुंदर आहे, म्हणजे नक्कीच सगळ्यांसाठी एक प्रेरणादायी प्रवास आहे. पण तुमचा इटलीचा प्रवास कसा सुरू झाला आणि इटलीतलं काम, तिथले सायंटिस्ट, तिथली लोक, तिथली माणसं, तिथलं वातावरण यांच्यासोबत तुम्ही कसं ॲडजस्ट केलं हे थोडक्यात सांगाल का तुम्ही?
नक्कीच बाजी सर. काय झालं की ज्यावेळेस PhD complete झाले त्यावेळेस माझ्यासमोर 2 प्रश्न होते की मी भारतामध्येच पुढे रिसर्च कंटिन्यू करायचा की भारताबाहेर जाऊन रिसर्च करायचा. त्यासाठी मी जगभरातील वेगवेगळ्या नामांकित लॅब्सला अप्लाय केलं, तिथल्या सायंटिस्टला अप्लाय केलं की मी तुमच्याकडे काम करायचं, माझे प्रोजेक्ट्स लिहून दिले. पण हे करत असताना मी आता इटलीमध्ये ज्या सायंटिस्टकडे काम करतोय हे जगातील टॉप 10 मधले सायंटिस्ट आहे. मी त्यांना अप्लायच केलं नव्हतं. मला असं वाटलं की मी दुसऱ्या देशात जाईल, पण हे असं असतं ना की जर तुमचं डेस्टिनी फिक्स असेल तर तुम्हाला अपॉर्च्युनिटी पण सरळ सरळ अशा समोरासमोरून अपॉर्च्युनिटी येतात. आणि मला तशीच अपॉर्च्युनिटी आली आणि मग मी त्यांच्याकडे एका प्रोजेक्टवर जॉईन केलं आणि एक उत्तम प्रकारे रिसर्च आम्ही तिथे करत आहोत की तिथे जगातले टॉप सॉफ्टवेअर्स बनवले जातात मायक्रोबायोम्स विषयामधले आणि वेगवेगळे रिसर्च आम्ही हँडल करतोय. आणि तिथे काम करत असताना मला नवीन मित्र भेटले, नवीन कलिग्स भेटले जे जगाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत आणि आम्ही एक उत्तम प्रकारे रिसर्च तिथं करत आहोत. एकमेकांशी कोलॅबरेटिव्हली रिसर्च करत असताना, इंटरनल कोलॅबरेटिव्ह रिसर्च करत असताना आमची जगातल्या वेगवेगळ्या लॅब्सबरोबर पण टायअप्स आहेत, त्यांच्याबरोबर पण कोलॅबरेशन्स. त्याचा मला एक फायदा झाला की मी जगातील वेगवेगळ्या लोकांबरोबर कनेक्शन्स करू शकलो आणि त्यांच्याबरोबर रिसर्चच्या गोष्टीमध्ये कसं आपण पुढे जाता येईल यावरती काम करू शकलो.
आणि यातनं तुम्ही बाहेर आलात आणि तुम्ही एक नवीन जर्नी सुरू केली आणि तुम्ही PhD होऊन एका जगातल्या नामांकित लॅबमध्ये काम करतायत, तर यातनं तुम्ही ह्या फेल झालेल्या लोकांना, विद्यार्थ्यांना, उद्योजकांना किंवा समाजाला काय संदेश द्याल?
बाजी सर, नक्कीच तुम्ही बरोबर बोललात. मी तर असं म्हणेल की it's never too late. कसं आहे की आयुष्य फार सुंदर आहे आणि एका प्रॉब्लेमने तुमचं आयुष्य थांबतही नाही आणि संपतही नाही. त्यामुळे तुम्ही चालत राहिलं पाहिजे आणि नवीन नवीन काहीतरी करत राहिलं पाहिजे. आणि हे म्हणजे असं आहे ना की रस्त्यामध्ये बरेच खड्डे येतात, अडथळे येतात, स्पीड ब्रेकरही येतात आणि नक्की कधी कधी डेड एंड पण येतो. पण कसं आहे की तुम्हाला या सगळ्यांवर मात करून तुम्हाला जर तुमचं ध्येय माहीत असलं ना, तर तुम्ही त्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचू शकता.
अक्षय सरांनी म्हणजे इतकं सुंदर भाषेत आणि सहज सोप्या पद्धतीनं आपल्याला सांगितलंय की त्यांची जर्नी कशी होती आणि फेल्युअर हे काही शेवट नसतो, हा काही अंत नसतो. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. या उक्तीप्रमाणे तुमच्या आलेल्या प्रॉब्लेमला, तुमच्या आलेल्या दररोजच्या समस्यांना तुम्ही जर मार्ग काढायचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला त्यातनं मार्ग मिळतो, तुम्हाला त्यातनं रस्ता मिळतो, तुम्ही त्यातनं बाहेर पडतात, आलेल्या प्रॉब्लेममधनं बाहेर पडतात, आलेल्या अडथळ्यांमधून बाहेर पडतात आणि तुमच्या आयुष्याचा प्रवास परत नव्याने सुरू होतो, आनंदाने सुरू होतो आणि तुम्हाला यश हे नक्कीच मिळतं. हे अक्षय सरांच्या उदाहरणातून दिसून आलेलं आहे. Akshay sir, that's very impressive. Thank you so much. Thanks for coming to us. Thanks for giving your interview. आणि तुमच्या भविष्यातील वाटचालीसाठी आमच्या गतिता कंपनीकडून, माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण टीमकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला यापुढचा जो प्रवास आहे तो असाच आनंददायी हो, अडथळे येवो, पण त्यातनं तुम्ही मार्ग काढत पुढे जात राहो, यासाठी परत परत खूप शुभेच्छा.
धन्यवाद बाजी सर, मी तुमचा आभारी आहे तुम्ही मला या पॉडकास्टमध्ये बोलवल्याबद्दल.